नमस्कार. शशिकांत आणि पार्वती आजी रमाचं श्राद्ध घालत असतात, त्याच वेळेला अक्षयने त्यांना थांबवलेलं असतं आणि खूपच खडसावलेलं असतं. त्यामुळे शशिकांत आणि पार्वती आजी त्यांच्या रूममध्ये गेलेले असतात. शशिकांत पार्वती आजीला म्हणतो, आई, एवढं सगळं केलं, त्या रमाचा ॲक्सिडेंट घडवून आणला, तिला आपण कोंडून सुद्धा ठेवलंय, पण हा अक्षय मात्र तिच्यामधून बाहेर पडतच नाही. काही झालं तरी सुद्धा हा अजून तिच्याच प्रेमात अडकलाय. आई, हे असं होऊन चालणार नाही. हे जर का असंच चालू राहिलं तर कधी नाही कधीतरी हा अक्षय त्या रमाला शोधून काढेल आणि आपल्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवेल. तेव्हा पार्वती आजी बोलते, शशिकांत, आता काही झालं तरी आपल्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरायला नको. लवकरात लवकर आपल्याला अक्षयला यातून बाहेर काढलंच पाहिजे. त्याला जाणीव करून दिली पाहिजे की रमा या जगातच नाही आहे. तेव्हा लगेच शशिकांत पार्वती आजीला म्हणतो, आई, तू बोलतेस ते सगळं मनाला पटतंय, पण कशी जाणीव करून द्यायची तूच सांग. कारण अक्षय सहजासहजी आपल्यावरती विश्वास ठेवणार नाही. पण अक्षयला यातून बाहेर काढणं बरंच आहे. त्यावेळेला पार्वती आजी शशिकांतला बोलते, शशिकांत, आपण उद्याच आपल्या फार्म हाऊसवरती जाऊया. आपण आपल्या फार्म हाऊसवरती जाऊन त्या रमाला जरा जरा बघूयाच तिच्याकडे आणि तिची लायकी तिला दाखवूया. आजपर्यंत तिने आपल्याला खूप त्रास दिला. आपल्या कधीही विरोधात न जाणारा आपला मुलगा आपल्या विरोधात जायला लागला. आता बस झालं, आता तिची लायकी तिला दाखवूया आणि तिला कायमचं ढगात पाठवूया. तेव्हा शशिकांत बोलतो, आई, मी तुला त्याच दिवशी सांगत होतो जेव्हा ती वाचली तेव्हाच जर का तू माझं ऐकलं असतंस तर बरं झालं असतं. तेव्हाच तुझं मी ऐकलं नसतं ना तर कदाचित आज ती रमा जिवंत नसती. आई, अगं उगाच जीवाला घोर लावून ठेवलाय तिने. तुला का कळलं नाही आई? मी तुला कितीतरी वेळा समजावून सांगत होतो, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. तू स्वतःच तेच ऐकलंस आणि शेवटी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत होतीस. बघितलंस ना काय झालं ते? आई, तू ऐकतच नाहीस आणि प्लस आम्हाला सुद्धा समजून घेत नाहीस. तेव्हा पार्वती आजी बोलते, तू गप्प बस रे, तुला काही गोष्टी कळत नाहीत. मी हे सर्व का करते तुला याची जाणीव सुद्धा नाही. कारण त्या रमाने आपल्याला खूपच त्रास दिलाय. अक्षयचं दुसरं लग्न होत असताना, अक्षयचा संसार होत असताना त्या रमाने तिच्या डोळ्यांनी पाहावा, आपला नवरा दुसऱ्या कुणाचा तरी होतोय, त्यांचा संसार सुखाचा चाललाय, हे रमाने तिच्या डोळ्यांनी पाहावं आणि मग तिला जो त्रास होईल ना त्या त्रासानेच तिची लायकी तिला कळणार आहे आणि तशीच ती तडफडत तडफडत मरणार. हे ऐकून मात्र शशिकांत बोलतो, वा आई वा, काय प्लॅन रचलायस, असा प्लॅन माझ्या डोक्यात आला नाही. त्याच वेळेला पार्वती आजी म्हणते, असा प्लॅन रचायला सुद्धा तेवढे पावसाळे बघावे लागतात, तेवढं तुला अक्कल नाही शशिकांत. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जन्म मी दिलाय, मी तुझी आई आहे, त्यामुळे तुझ्यापेक्षा चार पावलं तरी मी पुढे असणारच. इकडे सकाळी सकाळी शशिकांत आणि पार्वती आजी बाहेर जायला निघालेले असतात. त्याच वेळेला सीमा पार्वती आजीला हाक मारते आणि म्हणते, आई. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, सीमा किती वेळा सांगितलंय बाहेर जाताना कधी असं टोकायचं नाही, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. असं का करतेस तू? का प्रत्येक वेळेला स्वतःच तेच खरं करतेस? अगं कधीतरी विचार करत जा ना ग बाई. तेव्हा सीमा बोलते, आई तशीच गोष्ट होती म्हणून थांबवली. आई अक्षयचं वागणं बघितलंयत ना, अक्षय कसा वागतोय कसा नाही, जरा विचार करा ना आई. आई लवकरात लवकर हे सर्व थांबवा, नाहीतर खूपच अंगाशी येऊ शकतं. आई मला तर खूप भीती वाटायला लागले, काही झालं तरी लवकरात लवकर अक्षयला थांबवलं पाहिजे, यातून बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर आपला मुलगा आपल्या हातातून जाईल. तेव्हा शशिकांत सीमाला बोलतो, सीमा तू नको काळजी करूस, आपला मुलगा लवकरात लवकर बरा होईल आणि आम्ही जरा कामानिमित्त बाहेर जात आहोत, तोपर्यंत तू अक्षयची काळजी घे. तेव्हा सीमा बोलते, तुम्हाला काही खायला वगैरे देऊ का करून? तेव्हा पार्वती आजी बोलते, नाही, तसा आम्ही नाश्ता केलाय आणि बाहेर काहीतरी खाऊ, तू नको काळजी करूस, तू फक्त अक्षयकडे नीट लक्ष दे. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो. इकडे पार्वती आजी आणि शशिकांत रमाला भेटण्यासाठी फार्म हाऊसवरती आलेले असतात. फार्म हाऊसवरती आल्यानंतर अंधाऱ्या कोठडीत ती दोघे जातात आणि तिथली लाईट लावतात. ती लाईट लावल्यानंतर भयानक दृश्य आपल्या समोर येतं, ते म्हणजे रमाला अंधाऱ्या कोठडीत बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा मात्र रमा त्यांच्याकडे बघते. त्याच वेळेला ती शशिकांतला म्हणते, बाबा ओ मी तर तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देताना असं वाटत होतं की तुम्ही सुधाराल, एकदा तरी तुम्ही सुधारून बाहेर याल आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवाल, पण नाही बाबा, तुम्ही कधीच तसं करूच शकत नाही, कारण मुळात तुमची लायकीच नाही. बाबा काही झालं तरी तुम्ही माझ्या डोक्यावरून कधीच मायेनं हात नाही फिरवू शकत आणि मला हे कळून चुकलंय.
पण आता मात्र मी एकच गोष्ट ध्यानात ठेवली आहे, ती म्हणजे काही झालं तरी तुमचा खरा चेहरा मी अक्षय समोर आणणारच. आणि जेव्हा यांना तुमचा खरा चेहरा समजेल ना, तेव्हा हे स्वतः तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देतील. मला मान्य आहे तुम्ही स्वतःच्या जीवाला घाबरत नाही, पण त्या वरच्या देवाला तरी घाबरा, तो सुद्धा न्याय करतो वेळ आली तर. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, गप्पा बस, तुझी ही बडबड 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 ऐकायला मी इथे आली नाही, तर तुला तुझी लायकी दाखवायला इथे आले. तुझ्यामुळे माझ्या मुलाला जेलमध्ये जावं लागलं, तुझ्यामुळे मला सर्वांसमोर तुझे पाय धरावे लागले, तुझी हात जोडून माफी मागावी लागली. आजपर्यंत मी तुझा खूप तिरस्कार केला, पण जेव्हा रेवाचं सत्य आलं ना बाहेर, तेव्हापासून माझा तिरस्कार वाढला. तेव्हा लगेच रमा बोलते, पण आजी मी असं केलं तरी काय की तुमचा एवढा तिरस्कार माझ्याबद्दल निर्माण झालाय? मी तर आपल्या घराला जोडण्याचा प्रयत्न केला, आपल्या घराला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला. एवढंच काय तर शशिकांत मुकादम यांच्याबद्दल केस सुद्धा मागे घेण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा तुम्ही स्वतः बोललात की नाही, त्याची शिक्षा त्याला भोगू देत. तेव्हा मात्र रमा असं बोलल्यावर शशिकांत बोलतो, मेहरबानी नाही केलीस, हे सर्व केलंस ते हे तुझं कर्तव्यच होतं आणि आता आमचं तुझं कर्तव्य आहे ते म्हणजे तुला ढगात पाठवणं. तेव्हा रमा हसते आणि रमा म्हणते, एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला, त्या ऍक्सिडेंट मधून मी स्वतः वाचले, म्हणजे माझी इच्छाशक्ती खूपच मोठी आहे. तुम्ही कितीही मला मारण्याचा प्रयत्न करा, पण अक्षय म्हणजेच माझे हे मला शोधून काढतीलच आणि ते जेव्हा मला शोधून काढतील ना, तेव्हा मात्र तुम्हा दोघांची वाट लागेल वाट, कारण तुम्हाला दोघांना वाचवायला तिथे कोणीच नसेल आणि तेव्हा मी तुमची अवस्था खूपच बिकट करेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शशिकांत आणि पार्वती आजीचा खरा चेहरा अक्षय समोर आल्यानंतर अक्षय त्या दोघांना पोलिसांच्या ताब्यात देईल की स्वतः शिक्षा करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.